नमस्कार साहेब. नमस्कार.
नमस्कार.
बरं, प्रथम आपलं नाव आणि गाव सांगा.
बाबासाहेब बापूराव सातभाई, मुक्काम पोस्ट लाडसावंगी.
बरं, हा मिरची आणि टोमॅटोचा प्लॉट आहे. बरं, किती एरिया येईल हा टोमॅटो आणि मिरची मिळून, दोघांनी मिळून?
हे अर्धा एकर आहे.
अर्धा एकरचा प्लॉट आहे.
हा.
बरं, टोमॅटोला लागवड करून किती दिवस झाले?
हे याला सहावा दिवस आहे आज.
सव्वा दिवस आहे. आणि मिरची?
या 15 ते 20 दिवस झाले तिला.
15 ते 20 दिवसाचा मिरचीचा प्लॉट आहे.
हा.
बरोबर आहे. बरं, तुम्हाला आता हे नेक्सस किट दिलेली मी, ॲमेझिंग ॲग्रो किट, बरोबर? तर या किटचा आपल्याला या प्लॉटसाठी वापर करायचा आहे. तर तुमची काय अपेक्षा आहे बरं, म्हणजे काय बदल व्हायला पाहिजे पिकामध्ये?
त्याला मग फुलं लागायला पाहिजे चांगली व्यवस्थित, गळ व्हायला नाही पाहिजे.
बरं, वाढ चांगली व्हायला पाहिजे, फुटवा निघायला पाहिजे, बरोबर आहे.
वाढ चांगली व्हायला पाहिजे. हा, माल भरपूर निघाला पाहिजे.
मालाही भरपूर निघायला पाहिजे. बरं, आजची तारीख किती आहे?
आजची 10 तारीख आहे.
10 जून 2025, बरोबर आहे. तर आपण हा प्रथम व्हिडिओ घेतो आहे, म्हणजे वापरण्यापूर्वी. आता हे किट वापरल्यानंतर 15 ते 20 दिवसांनी परत आपण दुसरा व्हिडिओ घेऊ, त्यामध्ये काय बदल दिसतो आपल्याला हे आपण प्रत्यक्ष डोळ्याने बघू मग.
हा, चालेल.
ठीक आहे, धन्यवाद, thank you. Ram Ram Saheb.
Ram Ram.
Me nexus founder Gautam Zine व माझे सहकारी रामदास खरात. आज आम्ही टोमॅटोच्या प्लॉटवर आलेलो आहोत, बरोबर? तर प्रथम आपलं नाव आणि गाव सांगा.
बाबासाहेब बापूराव सातभाई, राहणार लाडसावंगी.
बरं, हा टोमॅटोचा प्लॉट आहे ना?
हा.
बरं, अजून काय काय पीक आहे आपल्याकडे?
मिरची आणि टमाटर.
मिरची आणि टोमॅटो.
हां.
मिरची आणि टोमॅटोला आपली ट्रीटमेंट दिलेली आहे आपण, बरोबर आहे.
हा. हा.
तर या टोमॅटो प्लॉटची लागवड केव्हाची आहे?
4 जूनची.
4 जून 2025.
हा, 25.
आजची तारीख 19 जुलै 2025, बरोबर आहे.
आजची 19. 25. हा.
म्हणजे हा 1.5 महिन्याचा प्लॉट झालेला आहे.
हा.
बरं, या किटचा ही किट तुम्हाला ॲमेझिंग ॲग्रो बायो किट दिली होती 10 तारखेला, 10 जूनला. तुम्ही या किटचा किती वेळेस या क्षेत्रामध्ये वापर केलेला आहे?
2 वेळेस केला.
जमिनीतून 2 वेळेस झाला.
हा.
आणि फवारणी?
2 वेळेस.
फवारणीसुद्धा 2 वेळेस झाली.
हा.
बरं, तुम्हाला काय काय बदल दिसतो यामध्ये?
ह्याच्यात फुटवे चांगले फुटले, त्याची काडी मजबूत झाली, जाड झाली.
काडी जाड झाली.
हा.
बरं, आणि फुलांच्या बाबतीमध्ये काय सांगाल?
फुलं फुलं बरेच चमकू राहिले.
फुलंही चांगले लागले.
हा.
बरं, ही किट वापरून तुम्ही समाधानी आहात?
हा.
बरं, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार?
सांगा बाबा, ही चांगली आहे कीड ही.
चांगली किट आहे म्हणून तुम्ही याला शिफारस करणार, बरोबर?
हा. हा, शिफारस. हा,
म्हणजे इतर शेतकऱ्यांनी वापरावं की नाही वापरावं?
वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे.
हा.
बरं,
भेंडीत काय बदलतं?
आणि तुम्ही कोणत्या कोणत्या पिकासाठी याचा वापर केला?
भेंडी, गवार आणि टमाटो आणि मिरची.
बरं बरं, ह्या चारही पिकामध्ये तुम्ही समाधानी आहेत ना?
हा, समाज आहे.
म्हणजे चांगला रिझल्ट आहे.
हा.
मिरचीचा प्लॉट आहे, किती आहे हा मिरचीचा प्लॉट?
ह्यो आता 25ला मेल लावेले, तर आता 2 महिने होतील समजा.
बरं. 2 महिने होत आले.
हा.
बरं, किती तारखे आपलं किती महिन्याचा प्लॉट झाला आता?
हा, हे 2 महिन्याचा.
2 महिन्याचा झाला.
हा.
बरं, किती एरिया येईल हा?
हिरा हे 10 गुंठे आहे मिरचीचा.
मिरचीचा प्लॉट हा 10 गुंठ्याचा आहे.
10 गुंठे, हा.
आणि टोमॅटोचा?
टमाटे 10 गुंठे.
टोमॅटो 10 गुंठे आणि मिरची 10 गुंठे.
हा. हा.
बरं, या किटचा वापर तुम्ही केव्हा केलेला आहे?
हे 2 वेळेस खालून सोडेले.
बरं.
आणि 2 वेळेस वरून फवारणी केली.
फवारणी केलेली आहे.
हा.
म्हणजे 2 वेळेस जमिनीतला डोस झाला आणि 2 वेळेस फवारणी झाली.
हा, फवारणी. हा.
बरं, या अगोदर मिरचीची अवस्था कशी होती?
ती पिवळी होती, आता फवारल्यापासून काळुंकीवर आली.
बरं, आणि फुटव्याच्या बाबतीत काय सांगाल?
फुटवे बरेच फुटले तिला आता.
बरं, माल कसा लागलेला आहे आता सध्या?
माल चांगला लागेल, फुलं बिन.
खरं साहेब, माल दाखवा बरं. माल अजून लागतोय, म्हणजे नेमकाच माल लागायला सुरुवात झालेली आहे, तरी त्या पटीमध्ये भरपूर माल आलेला आहे सध्या. तर नेक्सस ॲग्रो बायोकिट वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो.
बरं, इतर शेतकऱ्यांनी वापरावं?
वापरायलाच पाहिजे.
बरं, वापरण्याचं कारण काय?
वापरा काय हे ते
म्हणजे रिझल्ट चांगले आहे.
रिझल्ट चांगला आहे.
बरं, आणि विशेष म्हणजे हां, क्वालिटी चांगली आहे आणि विशेष म्हणजे ऑर्गॅनिकमध्ये आहे.
क्वालिटी चांगली आहे. हा.
बरोबर, ऑर्गॅनिक असल्यामुळे याचे साईड इफेक्ट वगैरे काही नाही.
नाही.
बरोबर. तुम्ही कंपनीला मुलाखत दिल्याबद्दल तुमचं धन्यवाद. Thank you.